कथेचे नाव खाली सावध. हे एक रहस्यमय थरारक शोधकथा. हवा थंड पण कोरडी होती. समुद्राचा मीठ भरडा खारट वास नाकात चिरडत होता. डॉक्टर आर्यन पाटील, तरुण, उत्साही आणि तितकाच जिज्ञासू, डॉक्टरेट मिळवलेला पुरातत्वशास्त्रज्ञ, त्याच्या जुन्या दिसणाऱ्या ट्रॉलीवरून खाली उतरला. त्याच्या डोळ्यासमोर पसरले होते अग्निद्वीप, हे लहान, कोरडे, काहीसे झाडाझुडपांनी वेढलेले वाळवंटी बेट, ज्याचे नाव नकाशात क्वचितच आढळते. पण आता त्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या शोधाचे ठिकाण ठरले होते. स्थानिक मासेमारी समुदायातील जुन्या कथेनुसार येथे एका विलुप्त साम्राज्याचा अंतिम किल्ला असल्याबद्दलची कथा त्याला इथे आणण्यासाठी पुरेशी होती. पण आर्यनला माहीत होते, कथा आणि इतिहास यांच्यातील फरक अनेकदा मातीच्या थरात गाडलेला असतो. पहिले 2 दिवस निराशाजनक होते. फक्त वाळू, खडक आणि झुडपाचे झाड आणि उन्हाचा ताप. तिसऱ्या दिवशी जेव्हा त्याचा उत्साह ओसरू लागला, तेव्हा किनारी खडकाच्या एका नैसर्गिक पडझडीत त्याच्या नजरेत काहीतरी ठिसूळ आणि मानवनिर्मित भासले.
खोदण्याचे साधन त्याने घेतले. वाळू आणि दगड दूर केल्यावर
एक कोरीव लेख दिसू लागला. तो काळजीपूर्वक स्वच्छ करताना त्याचे हृदय धडधडू लागले. लिपी प्राचीन होती, पण त्याला ओळखता येईल अशीच होती. त्याने शिलालेखाचे फोटो काढले. शिलालेखाचा अर्थ काढताना त्याच्या कानात रक्ताचा ओघ वाहू लागला. त्याचा अर्थ असा होता:
जो खोदतो त्याला सापडेल, ज्याला सापडेल त्याला जाणे भाग आहे. जाणाऱ्या सावध राहा. खाली सावध.
खाली सावध ही धमकी होती का सूचना? शिलालेखाच्या शेवटी एक स्पष्ट दिशा दाखवणारा बाण होता, जो थेट त्याच्या पायाखालच्या खडकातील एक नैसर्गिक भेगेकडे नेत होता. भेगेतून खाली अंधार दिसत होता. हवा तिथून वर येत होती, गार, ओलसर आणि कशातरी नेहमीच्या मातीच्या वासापेक्षा वेगळी, धातूसारखी, गंधयुक्त. त्याच्या पाठीवर एक थंडगार घाम फुटला. हेच तर त्याला हवे होते का? एक रहस्य, एक संधी. त्याने शिलालेखाकडे पाहिले. खाली सावध या चेतावणीने त्याला थरथरून सोडले, पण जिज्ञासेने त्याला पुढे ढकलले. त्याने आपले हेडलॅम्प चालू केले आणि आपल्या शरीराला त्या रुंद भेगेत ढकलले. हवा खाली जाताना अधिक गार लागत होती आणि जसजसे खाली जात होता तसतशी भेग रुंद झाली आणि एक नैसर्गिक खडकाळ उतरणीमध्ये रूपांतरित झाली. उतरताना त्याच्या पायाखालचे दगड सैल होत होते. हेडलॅम्पचा प्रकाश खाली असलेल्या मोठ्या जागेत विखुरला. आता त्याला समजले, तो एका विस्तीर्ण भूमिगत गुहेत उतरला होता. हवेतील धातूसारखा वास जास्त तीव्र झाला होता. गुहेच्या भिंतीवर विलक्षण आणि विचित्र कोरीव काम होते. अर्धवट मानवी, अर्धवट प्राण्यांच्या आकाराचे देवाचे भयानक चित्रण. त्याच्या डोळ्यात जणू काहीतरी अदृश्य तुमच्याकडे पाहत होते. गुहेच्या मध्यभागी एक उंचवटा होता आणि त्यावर एक वस्तू होती. ती एक पुरातन धातूपासून बनवलेली होती, ज्याचे स्वरूप आर्यनने कधीही पाहिले नव्हते. ती अंडाकृती होती, जवळपास 2 फूट उंचीची. पृष्ठभागावर जटिल पेचदार नक्षी कोरलेली होती. ती काहीही प्रकाशित करीत नव्हती, पण तिच्या भोवतालचा अंधार जणू घनदाट वाटत होता.
जणू प्रकाश तिचा शोषला जात होता. तिच्या सभोवतालची हवा वाकड्या वळणाने येत होती. आर्यन जवळ गेला. त्याचे हृदय घामाने भिजलेल्या छातीत धडधडत होते. तो मंत्रमुग्ध झाला होता. हा शोध त्याच्या करिअरची परिभाषा बदलू शकत होता. त्याने काळजीपूर्वक हात पुढे सरकावला. त्याची बोटे त्या थंडगार धातूच्या पृष्ठभागाला स्पर्श करणारच होती. ठक असा एक आवाज आलाच नव्हता. हो, ती वस्तूच हलली होती. ती अगदी थोडीशी, जणू एका जिवंत प्राण्याप्रमाणे आतल्या आत श्वास घेत होती. आर्यनचा हात जागच्या जागी गोठला. त्याने पाहिले, ज्या ठिकाणी त्याची बोटे स्पर्श करणार होती तेथील जटिल नक्षीमध्ये थोडी हालचाल झाली, जणू ती जिवंत असावी. त्याच्या पोटात एक भयाची लाट उसळली आणि सर्वांगात पसरली. त्याने पाठ फिरवली आणि जमिनीवरच्या भेगेकडे वेगाने धाव घेतली. त्याच्या मागे गुहेतील शांतता मोठ्या आवाजाने भेदली. एक मोठा आवाज झाला, जो कर्कश आणि धातूच्या घर्षणासारखा होता. त्याला त्याच्या मागे जाणवले. त्याने मागे वळून पाहिले नाही. त्याला माहीत होते, ती वस्तू हवेत तरंगत होती, जवळजवळ निशब्द त्याच्या मागे येत होती. वस्तू आणि नक्षी जणू काळजीपूर्वक त्याचा अभ्यास करत होत्या. आर्यनने भेगेच्या अरुंद उतरणीवर चढायला सुरुवात केली. त्याचे हात खडकावर घासून जखमी झाले होते. त्याच्या मागे धातूचा आवाज जवळ येत होता. मोठ्या कष्टाने तो बाहेर पडला आणि जंगलात वेगाने धावू लागला. झाडाच्या फांद्या त्याच्या चेहऱ्याला फटकारत होत्या. त्याच्या मागे झाडाच्या माथ्यावरून वस्तू तरंगत येत होती, ज्यामुळे त्याने पाने आणि फांद्या हलत होत्या. तिने त्याच्या पाठलाग सोडला नव्हता. त्याच्या डोक्यात खाली सावध चा शिलालेख गुंजत होता. तो कशापासून सावध राहण्यास सांगत होता? या वस्तूपासून? जंगलाच्या कडेला पोहोचल्यावर त्याच्यासमोर एक खोल खडकाळ दरी दिसली. खाली खडकाच्या दरीमधून समुद्राचे निळे पाणी खवळत होते. त्याच्या मागे धातूचा आवाज जवळ येऊ लागला. त्याच्यापुढे दोनच पर्याय होते, त्या वस्तूचा सामना करणे किंवा समुद्रात उडी घेणे. त्याने उडी घेतली. हवेने त्याच्या कपड्यांना फेफरे मारले. खाली पाण्यात पडण्याचा धक्का त्याच्या सर्व सांध्यातून गेला. तो खोल पाण्यात बुडाला. त्याने डोळे उघडले. त्याचा श्वास गुदमरू लागला. पाण्यातून वर येताना त्याने पाहिले, ती वस्तू दरीच्या वर कडेवर तरंगत होती. तिच्या पृष्ठभागावर नक्षी आता जलद गतीने हलत होत्या, जणू ती रागावली असेल. मग ती पाण्यात पडली. तिथेच ती नाहीशी झाली. फक्त काही बुडबुडे वर आले. आर्यनने श्वास घेतला आणि पोहू लागला. त्याचे सर्व साहित्य गेले होते. त्याचा फोन गेला होता. तो एकटा होता. आता त्याच्या पाठीमागे काहीतरी आवाज झाला. खडकाच्या मागून काहीतरी येत होते. त्याने मागे वळून पाहिले, तो एक मोठे मासेमारीचे जहाज होते. त्याच्या फेरीवरून परत येत होते. त्याने हात हलवून आवाज दिला. त्यांनी त्याला पाहिले. जहाज जवळ आले. जहाजावरच्या माणसांनी त्याला वर ओढले. त्याची अवस्था बघून ती माणसे आश्चर्यचकित झाली. जेव्हा त्यांनी त्याला विचारले की काय झाले, तेव्हा त्याने सर्व सांगितले. गुहा, वस्तू, पाठलाग. त्यांनी एकमेकांकडे पाहिले. एक जण म्हणाला, तुम्ही खूप वेळ उन्हात होता. दुसरा म्हणाला, आम्ही तुम्हाला वर ओढताना पाण्यात काहीतरी विचित्र दिसले, काहीतरी चमकल्यासारखे, कदाचित माशाचा कळप असेल. पण त्याच्या आवाजात अविश्वास होता.
आठवड्यानंतर आर्यन मुंबईच्या त्याच्या छोट्या गच्चीवरच्या अपार्टमेंटमध्ये होता. त्याच्या डेस्कवर अनेक अग्निदीपचे नकाशे, त्या शिलालेखाकडे काढलेले फोटो जे त्याच्या क्लाउडमध्ये अपलोड झाले होते आणि त्या वस्तूचे त्याच्या स्मरणाने काढलेले रेखाचित्रे पडली होती. त्याने आपल्या वरिष्ठांना, सहकाऱ्यांना सांगितले होते. काही मानसिक तणाव म्हटले आणि काहींनी हातखंड, एकटेपणामुळे झालेला भ्रम म्हटले. कोणी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. तो पराभूत झाला. त्याच्या मनातील उत्सुकतेची जागा भीतीने घेतली होती. तो खिडकीजवळ उभा होता. खाली शहराचे दिवे पाहत होता. त्याचा फोन, जो नवीन घेतला होता, त्याच्या टेबलावर पडला होता. एकदम त्याच्या स्क्रीनवर प्रकाश पडला. त्याने वळून पाहिले. स्क्रीन स्वतःच उघडली होती. एक नवीन मेसेज होता. तो कोणत्याही नंबरवरून आला नव्हता. त्याने तो वाचला आणि जणू त्याचे रक्त गोठले. फक्त दोन शब्द होते. त्याचा अर्थ आता त्याला चांगलाच माहिती होता. खाली सावध. त्याने संदेश हटवण्याचा प्रयत्न केला. तो गेला नाही. त्याने फोन बंद केला, पुन्हा चालू केला. संदेश तसाच होता. त्याने खिडकीकडे पाहिले. तिथे काहीही नव्हते. मग त्याने आपल्या खाली पाहिले. गच्चीच्या खोल अंधारात मुंबई शहराचे दिवे चमकत होते. त्याच्या खाली काहीतरी त्याला जाणवले. हवेतील धातूसारखा वास, जरा जास्तच तीव्र. तो जागच्या जागी गोठला. त्याच्या पाठीवर एक थंडगार घामाचा थेंब खाली सरकला. ती वस्तू नष्ट झाली होती का ती फक्त कुठेतरी गेली होती आणि आता परत आली आहे? त्याच्या समोरील मनात एक प्रश्न होता. तो त्याच्या रक्ताच गुंजत होता. आता पुढे काय होईल? त्याने फोन पुन्हा पाहिला. स्क्रीनवरचे शब्द जणू पाण्यात विरघळले होते, पण त्याच्या आधी त्याचा अर्थ त्याच्या मेंदूत कोरला गेला होता. खाली सावध.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन कथा अपलोड झाली की त्याचे नोटिफिकेशन येईल. कथा ऐकल्याबद्दल.